बावधन गावामध्ये स्वतः विठ्ठलाच्याच म्हणजे पंढरपूरमध्ये आम्ही आलोय, आळंदीतनं पंढरपूरला जातोय, अशा पद्धतीचं वातावरण ह्या बावधन गावामध्ये निर्माण झालेलं आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बावधन गावामध्ये आलेलो आहे आणि महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गाव, ज्या गावानं बैलगाडी जे खिल्लार जातीवंत बैल असतील किंवा जातीवंत खिल्लार असेल, एक अखंड महाराष्ट्रभर भारतभर पोहोचवलं असं बावधन गाव. आणि या बावधन गावामध्ये एक आनंदाचा सोहळा आहे. माऊलींच्या पालखीसाठी आज बैल या बावधन गावातून निघाले आहेत. एक फार मोठा आपल्या जिल्ह्यासाठी अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आपल्या बरोबर स्वतः मालक ते.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
बाळासाहेब गणपतराव कदम.
आज सगळ्यात प्रथम बैल तर देखणी आहेत, जातीवंत आहे, हत्तीसारखी बलाढ्य आहेत, पण काय आनंद आहे आज तुमच्या दावणीतून बैल निघालेले आहेत माऊलीच्या पालखीला?
आनंद एवढा मोठा आहे की माझे दुसऱ्यांदा बैल आता माऊलीच्या पालखीला निघाले.
निघाले आहेत. आता ही
पहिल्यांदा बैल माझा तुकाराम महाराजांच्या पालखीला गेला होता 2009 साली.
हा हा
तदनंतर मी जवळजवळ 18-19 बैल पुण्यात दिलेत पालखीसाठी.
पालखीसाठी.
आमचे मित्र आलेत, गिरीश शेडगे आहेत, आणखीन हे आत्ता पांडुरंग रानवडे आहेत आणि विवेक हुंडरे यांनी बैल घेतलेली आहेत.
हा हा त्यांना मान येतो आता सध्या.
त्यांना तो पालखीचा मान आहे, मी त्यांना बैल दिलेली आहेत.
आज संपूर्ण गाव जमल्यागत झाले तुमच्या दारामध्ये.
हो हो, सर्वांना सांगून आमच्याकडं असं आहे की गावात असा कार्यक्रम बैलांचा कुठं असेल तर आमच्या गावात न सांगता न हे करता आमची तरुण मंडळी सगळी सहकार्य करतात एकामेकाला.
हा सहकार्य करतात. आता या बैलांचं नाव अलीकडच्याच काय नाव?
ह्या बैलाचं नाव प्रधान आहे.
हा
हा बैल मी 2 वर्षापूर्वी घेतला होता.
हा
हा बैल 4 दात असताना मी 2 वर्षापूर्वी घेतला. तदनंतर त्याला जोड गावाना मला, म्हणून मी हा बैल विजापूरमधून आणला.
पलीकडे त्याचं नाव काय?
त्याचं नाव राजा आहे.
राज आहे. आणि दुसरी गोष्ट, आता या वर्षी बगाडाला सुद्धा या बैलांना
हो हो, बगाडाला सुद्धा झोपली होती.
नक्कीच एक आनंदाचा सोहळा आहे आणि तुमचं सुद्धा अभिनंदन की तुमची दावणीची बैल माऊलींच्या पालखीला जाणार आहेत. एक आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की जिल्ह्यातला असल्यामुळं आणि बावधन गावाचा. दादा नमस्ते, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज हा पालखीचा सोहळा बावधन गावातून सुरुवात होत आहे.
हां,
काय सांगचाल की आज तुम्ही तुमचं नाव सांगा प्रथम.
नाही नाही नाही, गावात बावधनमध्ये गावात घरापाशी
माझं नाव जनार्दन तुकाराम गुंडरे, माझा पुतण्याचे विवेक ज्ञानेश्वर गुंडरे.
या या लवकर थांबलोय आम्ही, सगळे झाले.
आम्ही बावधन या गावातून माननीय श्री बाळासाहेब कदम यांच्याकडनं माऊलीच्या रथासाठी बैलजोडी घेतलेली आहे. तरी आम्हाला सार्थ अभिमान आहे की या बाळासाहेब कदम कुटुंबाचा आणि बावधन गावाचा की त्यांनी माऊलींच्या सेवेसाठी ही बैल जोडी आम्हाला दिलेली आहे. तरी मी आळंदीकरातर्फे आमचे बैल समितीचे सदस्य यातर्फे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
आणि बावधन गाव म्हटलं तर मोठी बैल तुम्ही पालखीसाठी नेहमीच बघितलं जाते.
हा या हो हो.
तुमच्या बैलजोडीचा पाहूनच प्रसन्नता आम्हाला आलेली आहे. बैलजोडी फार छान आहे.
नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझं नाव नंदकुमार पंढरीनाथ कुराडे, राहणार आळंदी देवाची. आज आम्हाला या ठिकाणी येऊन, बावधन गावात येऊन जी बैलजोडी आपली जी पसंत केली आहे गाववाल्यांनी, ती पाहण्यासाठी आणि नेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खूप उत्साह वातावरणात आम्ही ही बैलजोडी घेऊन जात आहोत आणि आम्हाला आळंदीकरांना खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणूनच आपली जी बैलजोडी ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी वारीसाठी योग्य आहे असं आम्हाला आजपासून वाटते. आणि निश्चितच माऊली ही सर्व सेवा आपला आशीर्वाद आणि आळंदीकरांची साथ यामुळे तो निश्चितच पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
आज हा आनंद सोहळा आपल्या बावधन गावामध्ये झालेला आहे, काय सांगचाल आप्पा याच्याविषयी थोडंसं?
नमस्कार. आज खरं बघितलं तर बावधन गावामध्ये स्वतः विठ्ठलाच्याच म्हणजे पंढरपूरमध्ये आम्ही आलोय, आळंदीतनं पंढरपूरला जातोय, अशा पद्धतीचं वातावरण ह्या बावधन गावामध्ये निर्माण झालेलं आहे. ही बैल आमचे मार्गदर्शक आणि माझ्या वडिलांचे मित्र आदरणीय गणपतराव सखाराम कदम बापू आणि त्यांचे चिरंजीव बाळासाहेब गणपतराव कदम चेअरमन यांची ही बैलं, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही बैलं सांभाळलेली आहेत. नेहमीच म्हणजे त्यांच्या वडिलांच्या पासून बैलं सांभाळण्याचं त्यांचं एक पहिल्यापासून हातोटी आहे. आणि आजही जर ही बैलं दोन्ही पाहिली तर निश्चितपणानं एकसारखी बैलं अशी कुठेही तुम्हाला भाळ मापाची, मोठ्या मापाची, चांगली पांढरी शुभ्र अशी बैलं की जे पालखीला लागत असतात अशा पद्धतीचीच ही बैलं दोन्ही पण आहेत. आणि आळंदीकरांनी ही बैलं पसंत केली आणि पसंत केल्याच्या नंतर आज ती या बावधन गावामध्ये नेण्यासाठी आलेली आहेत. बावधन गावाला हा दुसऱ्यांदा आळंदीच्या संतश्रेष्ठ ज्ञानोबा महाराजांच्या पालखीला बैल जुपण्याचा हा दुसऱ्यांदा माझ्या माहितीप्रमाणे मान मिळालेला आहे. पहिल्यांदा चितळकर पाटलांना माझा एक स्वतःचा बैल मी दिला होता आणि तोही मान खऱ्या अर्थानं मला त्यावेळेला मिळाला होता, पण एकाच बैलाला मिळाला होता. आणि आज जर पाहिलं तर निश्चितपणानं ही दोन्ही बैल आळंदीच्या ज्ञानोबांच्या पालखीसाठी जात आहेत. खऱ्या अर्थानं मी मनापासून असं बाळासाहेबांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. याच्यामध्ये फक्त बाळासाहेबांचंच नाव होत नाही तर पूर्णपणानं बावधन गावाचं नाव होतंय. त्याच्यामध्ये गाव एकोप्यानं या ठिकाणी आलेलं आहे. निश्चितपणानं मी आमच्या पाटलांनी ही दोन्ही बैल खरेदी केलेली आहेत आणि तसं जर बघितलं तर नाममात्र पैशामध्ये बाळासाहेबांनी ही बैलं दिल्यात असं मी म्हणेन की ज्या वेळेला ही बैलांची किंमत साधारणपणे 7-8 लाख रुपये किमतीची ही बैलं, परंतु पालखीला जात आहेत, ज्ञानोबा महाराजांच्या पालखीला रथाला जात आहेत, म्हणून बाळासाहेबांनी ही नाममात्र किमतीमध्ये ही बैलं यांना दिलेली आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांभाळावीत अशा पद्धतीची मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
गजर करा एक नाथाचा.
कशी नताचे चांगले.
चांग भले.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले.
कृपा करी तू आम्हावरी माऊली, तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.